हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीच्या मागणीसाठी उमेदवारांचे आत्ता राजकीय अस्त्र याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिक्षक भरती उमेदवारांकडून राजकीय अस्त्राचा वापर करण्यात येत आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत राज्य सरकारने दिलेली आश्वासने न पाळल्यास बेरोजगार उमेदवार आणि त्यांचे कुटुंबीय भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान करणार नाहीत. तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांच्या मदतीने भाजपाच्या विरोधात बेरोजगारांचा उमेदवार उभा करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा D Ed B Ed student असोसिएशनतर्फे राज्य सरकारला देण्यात आला. राज्यभरात चोवीस हजार जागांसाठीची शिक्षक भरती त्वरित करण्याच्या मागणीसाठी शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसलेल्या प्राजक्ता गोडसे, भारत गव्हाणे, राहुल खरात, संदीप कांबळे कांबळे प्रणित बसाळे यांनी गुरुवारी दुपारी उपोषण मागे घेतले. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना असोसिएशनचे अध्यक्ष संतोष मगर यांनी हा इशारा दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांच्यासह चर्चेनंतर उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतल्याचे मगर यांनी सांगितले. सरकारने तातडीने शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध करून आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती प्रक्रिया राबवावी, अशी राज्यभरातील पात्र उमेदवारांची मागणी आहे. सरकारने मागण्यांची पूर्तता न केल्यास भाजपाला मतदान न करण्याबाबत राज्यभरातील बेरोजगार तरुणांशी चर्चा सुरू आहे. उमेदवार आणि त्यांचे कुटुंबीय भाजप उमेदवाराला मतदान करणार नाहीत. महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी आणि केंद्रीय लोकसेवा आयोग यू पी एस सी मोठ्या प्रमाणावर सरकारी पदभरतीसाठी परीक्षा घेतल्या जातात. त्यातून फारच थोड्या जागा भरल्या जात असल्याने या परीक्षा देणाऱ्या उमेदवारांमध्येही नाराजीचे वातावरण आहे. त्यामुळे या उमेदवारांच्या मदतीने बेरोजगार उमेदवारांची आघाडी करून उमेदवार उभा करण्याचाही विचार करण्यात येत आहे, असेही मगर यांनी सांगितले. तसेच ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील चार हजार जागावर भरती करावी या मागणीसाठी मुंबईत उपोषण करण्यात येणार असल्याचेही मगर यांनी स्पष्ट केले. दिरंगाईमुळे शिक्षक भरती प्रक्रियेला उशीर. शिक्षक भरती प्रक्रियेसाठी आवश्यक असलेल्या बिंदुनामावलीला मान्यता मिळण्याची प्रक्रिया संथगतीने सुरू आहे. राज्यभरातील सात महसूल विभागातील मागासवर्गीय कक्षात कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याने बिंदुनामावली मान्यतेला उशीर होत आहे. ही मान्यता प्रक्रिया झाल्यानंतर बिंदुनामावली पवित्र संकेतस्थळावर अपलोड केल्या जातील. त्याला शिक्षण विभागाकडून मान्यता मिळाल्यावर त्या जागांच्या जागांचा भरती प्रक्रियेत समावेश केला जाईल. तसेच जिल्हा परिषदेच्या शाळातील रिक्त जागाबाबत गोंधळ आहे. ग्रामविकास विभाग आणि मागासवर्गीय कक्षाच्या दिरंगाईमुळे शिक्षक भरती प्रक्रियेला उशीर होत असल्याचे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. शिक्षक भरतीच्या जाहिरातीचे प्रारूप तयार आहे. बिंदुनामावली अद्ययावत झाल्यावर राज्यात एकाच वेळी पवित्र संकेतस्थळावर शिक्षक भरतीची जाहिरात दिली जाईल. जास्तीत जास्त जागा भरण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे, असं मत शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी व्यक्त केलेलं आहे. एकूणच काय तर शिक्षक भरतीसाठी लाखो D T Ed B Ed अभियोग्यताधारक या ठिकाणी नाराज असून दिरंगाई या भरतीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर किंवा बराच काळ झाल्यामुळे शिक्षक भरतीच्या मागणीसाठी उमेदवारांनी आता शेवटी राजकीय अस्त्र स्वीकारण्याचं ठरवल्याचं दिसून येत आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.